आंबा बहुतांश म्हणजे जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत आंबा तुटलेला आहे, म्हणजेच आंब्याची काढणी झालेली आहे. आणि विशेष करून मराठवाड्यातला केशर आंबा संपला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तुरळक काही ठिकाणीच आंबा झाडाला असू शकतो, मग तो गावरान असेल किंवा इतर जातीचा, पण जवळपास केशर आंब्याचा हंगाम हा संपलेला आहे. नव्वद टक्के हंगाम हा संपलेला आहे. आता मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस पडला. सव्वीस मेला मोसमी पावसाने सुरुवात केली. यावर्षी कधी नव्हे ते लवकर पावसाचं आगमन झालं. तर लवकर पाऊस पडल्यामुळे आंबा ज्या बागा असतात त्या बागांना, छोट्या छोट्या झाडांना पाणी देण्याची गरज भासली नाही. तर सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आता आंबा तोडणीला गेल्यानंतर आंब्याची पुढील मशागत करावी लागत असते की पुढच्या हंगामाची पूर्वतयारी आपल्याला करावी लागत असते. तर या पावसामुळं आंब्याला चांगल्या पद्धतीची पालवी फुटलेली आहे आणि अशा पद्धतीची पालवी फुटली आपण पाहू शकता. अत्यंत कोवळी पालवी आंब्याला फुटलेली आहे. आता पाऊस पडलेला आहे, जवळपास चांगला पाऊस महाराष्ट्रात पडलेला आहे. काही ठिकाणी तर वापसा नाही आणि काही ठिकाणी वापसा झालेला आहे. आंब्याला कोवळी पालवी फुटली. तर इथून पुढं समजा पाऊस पडल्यानंतर आंब्याला खत टाकणं गरजेचं असतं. तर जे शेतकरी नैसर्गिक पद्धतीने आंब्याची जोपासना करत असतात त्या शेतकऱ्यांनी आंब्याच्या झाडाला शेणखताचा वापर करावा आणि काही शेतकरी, बहुतांश शेतकरी रासायनिक खताचा वापर करत असतात. मात्र मी शक्यतो रासायनिक खताचा मी आजपर्यंत आंब्याच्या झाडाला वापर केलेला नाही, शेणखताचा वापर केलेला आहे. तर जी मोठी झाडं आहेत, अशा पद्धतीची जी मोठं झाडं आहेत त्या झाडांना दोन टोपले कुजलेलं, चांगलं कुजलेलं शेणखत टाकणं गरजेचं आहे. कारण की शेणखतामुळं पुढच्या हंगामामध्ये त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी, आंबा उत्पादक शेतकऱ्यांनी आता पुढचं नियोजन करण्यासाठी आतापासूनच मशागत करायला सुरुवात करायला हवी. शेणखत टाकून घ्यावं आणि जी लहान लहान झाडं आहेत, लहान लहान झाडामध्ये जे गवत असतं हे अशा पद्धतीचं जे गवत आहे ते गवत आपल्याला काढायचं आहे. मजूर लावून किंवा घरगुती जे मजूर असतात, जे शेतकरी काही ठिकाणी तर शेतकरी स्वतःहून आपल्या बागेमध्ये स्वतः काम करत असतात, त्यामुळं छोट्या बागेतले जे गवत आहे ते गवत काढणं गरजेचं आहे आणि गवत काढल्यानंतर मग त्याला योग्य त्या पद्धतीने खताचा पुरवठा करणं गरजेचं आहे. म्हणजे आता पावसाळ्यामध्ये खत टाकल्यानंतर त्याचा उपयोग येणाऱ्या हंगामामध्ये होत असतो. त्यामुळे आताच या बागेचं नियोजन करणं गरजेचं आहे.